Dapoli हे प्रशासकीय कामकाजामध्ये प्रभावी असलेले तहसील कार्यालय असून ग्रामीण भागातून दर दिवशी असंख्य लोक कामानिमित्त येथे येतात. हे जनतेचे कार्यालय असून कर्मचारी जनतेवरच मोठी मेहरबानी करीत असल्याचा आव आणतात असं म्हटलं जात आहे. कामासाठी कर्मचाऱ्यांसमोर हाजीहाजी करावी लागते ती कशासाठी? आता तर दुपारी जनतेचे हाती घेतलेले काम अर्धवट सोडून दोन ते अडीच या वेळेत जेवणाची सुट्टी असताना तीन वाजून गेले तरी कार्यालयात सन्नाटा दिसून येतो. रत्नागिरी जिल्हा प्रशासन याकडे लक्ष देणार आहे का अशी मागणी आता होतीये. ग्रामीण भागातून दुरून येणारे सामान्य नागरिक बिचारे व्हरांड्यातच कर्मचाऱ्यांची वाट बघत थांबतात आणि काम झाले नाही तर सायंकाळच्या गाडीने घरी परततात. लोकाभिमुख प्रशासन यालाच म्हणतात का असा प्रश्न सामान्य नागरिक आता विचारू लागले आहेत.
Dapoli तहसिलदार कार्यालयातली स्थिती तीन वाजून सहा मिनटं झालेली आहे. जेवणासाठी जी लोकं गेलेली आहेत ते अद्याप परतलेले नाही. शासन एक तर म्हणतं की तुम्ही दोन ते अडीच या वेळात अर्धा तास फक्त जेवणाची सुट्टी घ्या आणि तीसुद्धा कार्यालयात काही लोकं असताना घ्या, म्हणजे चार जणं जातील, चार जणं जेवायला राहतील. पण बघा तीन वाजून पाच मिनटं झालेली आहेत, एकही कर्मचारी इथे अजून आपल्याला दिसत नाही. अधिकारी पण नाही आहेत, कर्मचारी पण नाही आहेत, सगळेजण जेवणाची सुट्टी घेत आहेत. सर्वसामान्य माणसां मात्र ताटकळत बसलेले आहेत आपलं काम होण्यासाठी. आणि लोकं इथे बसलेली आहेत, ताटकळत बसलेले आहेत. जेवणाची सुट्टीतले लोकं कधी परत येतील हे बघण्यासाठी, आपली कामं करून घेण्यासाठी आले आहेत. पण सगळे सरकारी कर्मचारी जेवायला गेलेत, ते अजून आलेले नाही आहेत.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पाहत रहा times digital.